श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
‘साई समर्थ’ नागरी संस्था चालू होते आपली पतसंस्था. संस्थेचं उद्घाटन अजून व्हायचं आहे आणि तरीही सभासद शेअर भरायला सुरुवात झाली. काय आहे याचं नक्की गुपित काय?
या संस्थेचं उद्घाटन अण्णासाहेब 16 तारखेला संस्थेचं उद्घाटन आहे आणि सभासदांची शेअर्स भरायला म्हणजे जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, साधारण हा 2-2.5 महिन्यापासून सभासदांनी शेअर भरायला सुरुवात केली ह्या संस्थेच्या उद्घाटनाच्या निमित्त. याचं कारण का मी सहकारात 25 वर्ष या ठिकाणी काम केले. सहकारात अनेक माझ्या हातून जवळजवळ हे 13वं ऑफिस आज तुम्ही जे पाहताय हे 13वं ऑफिस आहे. सहकारात काम करण्याचा प्रचंड अनुभव आहे. त्यामुळं अजून उद्घाटन जरी झालं नाही तरी सभासदांना, समाजातल्या जे लोक आहेत त्यांना पूर्ण विश्वास आहे का इथं आपण शेअर्स भरल्यानंतर आपला पैसा योग्य मार्गाने त्याचा योग्य वापर होईल. त्यामुळं सभासदांची या ठिकाणी मांदियाळी म्हणजे त्यांचा विश्वास आहे म्हणून या ठिकाणी सभासदांनी शेअर्स भरायला सुरुवात केलेली आहे.
साधारणतः शासकीय वेळ 5:30ची असते सगळ्या संस्थांना. 5 वाजता मी आता जाता जाता पाहिलं तर आता 6:30 वाजायला आले, तरी संस्था उघडी पाहिली म्हणून आता आलो. पाहतोय तर इथं भरणा चालू आहे, तुम्ही बसलेले आहात, साई सभासदांचे फॉर्म भरले गेलेत. हे नक्की काय म्हणजे?
नाही नाही, शासकीय वेळेचा विषय असा असतो का तुम्हाला जर मनापासून काम करायचं असेल तर शासकीय वेळेचं अडचण कुठे येते का तुमचं जर टायमिंग 5चं 5:30चं असेल आणि त्या 5:30 नंतर जर काही दुर्घटना झाली तर त्याला तुम्ही जबाबदार असता. शासकीय वेळेचा विषय इथं असतो. परंतु 16 तारखेला या ठिकाणी उद्घाटन आणि लोक 5, 6, 7 वाजेपर्यंत येतात. मग त्यांना वाटतं की बाबा संस्था चालू आहे, संस्थेचे शेअर घेण्याचं काम चालू आहे, त्यामुळं थोडा उशीर आम्ही संस्था बंद करतो.
म्हणजे आता 6:30 वाजले तरी संस्था उघडी आहे.
हां, 6:30 म्हणजे 8ला आमचं सध्या बंद करण्याचं नियोजन आहे. म्हणजे संध्याकाळी लोकांना वेळ मिळतो, मळ्यातळ्यातले दुधावाले लोक ही जी असतात त्यांना त्यातून संध्याकाळच्या टायमाला वेळ मिळतो, मग इथं त्यांना त्या सुखसुविधा उपलब्ध होतात.
म्हणजे आता हा सभासदांचा म्हणजे लोकांचा पैसा आहे, हा सुरक्षित कसा राहील, त्यासाठी काय नियोजन आहे?
नाही नाही, लोकांचा पैसा सुरक्षित पूर्वी बी होता आहे, आत्ताही बी आहे आणि भविष्यातही बी राहील. कारण तुमची कामाची पद्धत, तुमचा जो अनुभव, तुम्ही जे 25 वर्ष सहकारात तुम्ही घालवलेले आहेत, त्यामुळं सभासदांचा पैसा सुरक्षित राहण्यासाठी त्या अनुभवाचा वापर अधिक हे मुळात सुरुवातीपासूनच माझ्या अंगात ती गोष्ट आहे का कुठलाही व्यवहार करताना पारदर्शक करायचा आणि 25 वर्षाचा अनुभव 100% इथं आपल्याला असल्यामुळं सभासदांचा पैसा सुरक्षित राहील याची आम्हाला तर खात्री आहेच, परंतु जी सभासदांची लाईन लागली शेअर्स भरण्यासाठी त्यांना ती खात्री आहे म्हणून ते साई समर्थमध्ये आज शेअर भरत आहेत.
आपल्या कार्यालय जर पाहिलं बाहेरून तर छोटं वाटतंय, म्हणजे जागा तशी छोटी आहे, पण आत आल्याच्यानंतर प्रशस्त दिसते हे सगळं डेकोरेशन, म्हणजे तुमचं जे फर्निचर वगैरे पाहून. यामागे संकल्पना काय?
नाही, यामागं संकल्पना अशी आहे की जे सुसज्ज कार्यालय आहे, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की माझ्या हातचं 13वं कार्यालय आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या सहकारी संस्थांना पूर्वी भेटी दिल्या, तिथले ऑफिसेस पाहिली, तिथल्या सगळ्या गोष्टी पाहिल्या, नियोजन पाहिलं, आपल्याला काय करायचं आहे हे आपण ठरवलं आणि त्याचा अनुभव येता येता आज 13वा माझ्या हातचं ऑफिस आहे का, त्यामुळं ह्या गोष्टी एकदम स्टँडर्ड लोकांना वाटतात आणि त्या गोष्टीचं आपण या ठिकाणी ऑफिस चांगलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जाता जाता शेवटचा प्रश्न, तुमच्याकडं पाहून म्हणजे विश्वासावर पैसा का पैशावर विश्वास सभासदांचा, नक्की काय सांगायचं?
नाही नाही, विश्वासावर पैसा ठेवा, पैशावर विश्वास म्हणण्यापेक्षा पैशावर विश्वास नाही, परंतु विश्वासावर पैसा ठेवा, कुठेही ठेवा परंतु विश्वासावर पैसा ठेवा, हा एक समीकरण आहे. त्यामुळं तुमचा पहिली गोष्ट साहेब असं आहे का कुठल्याही गोष्टीचा ब्रँड लागतो आणि तो ब्रँड एकदा झाला का तुम्हाला त्याचा मार्केटला साधा म्हणजे फायदाच होतो. आज तुम्ही बघा, कोलगेट कंपनी आहे, गोदरेज कंपनी आहे, टाटा आहेत, महिंद्रा आहेत, त्यांचा तो मार्केटला ब्रँड आहे आणि ते तिथं कोणी पाहतं का महिंद्राचा मालक कोण आहे, याचा मालक कोणी पाहतं का गोदरेजचा? तिथं फक्त पाहिला तो ब्रँड, गोदरेज ब्रँड. कोलगेट आज बी लोक काय पाहतात, पार्ले बिस्किटचा पुडा आज बी 5 रुपयाला आहे. अनेक प्रकारची बिस्किटं येऊन गेली मार्केटला, भविष्यात येतील बी, परंतु आज बी आपण कुठल्या हॉस्पिटलला जा, दवाखान्यात जा किंवा लहान मुलांना समजायचं असलं जर आपण दवाखान्यात गेलो किंवा कुठेही बी गेलो तर आपण घेऊन काय जातो, ओ बिस्किट द्या, कंचं पार्ले, म्हणजे आज बी पार्ले मागतो. मग त्याचं काय कारण आहे? ब्रँड. आणि समाजात मार्केटला तुमचा ब्रँडच पाहिजे, तुमच्या बाकी गोष्टीला महत्त्व नाही अजिबात. आणि तो ब्रँड जर असला तर तुम्ही कुठंच म्हणजे अपयशी ठरू शकत नाही.